Jay Chaudhary चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपलं चॅनल नवनवीन विषयाची माहिती आपल्यासमोर सादर करत आहे. कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वात अगोदर आपणास माहिती मिळेल. आपण सर्वांनी मिळून एक प्रतिज्ञा घेऊया. मी निसर्गप्रेमी आहे. या विश्वातील सर्पसृष्टीचा मला अभिमान आहे. मानवजातीवर साप करत असलेल्या उपकाराची मला जाणीव आहे. म्हणून मी अशी शपथ घेतो की मी कधीही सापाला मारणार नाही, तसेच कुणाला मारू देणार नाही. सर्पमित्र राहुल भाऊ तिकुटे यांच्या मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत आपण बऱ्याचशा सापांची माहिती पाहिलेली आहे. ते पुढीलप्रमाणे पाहूया. आपण आज खूप सुंदर अशा सापाची माहिती पाहणार आहोत. चित्रांग नायकुळ या बिनविषारी सापाची माहिती पाहणार आहोत. आपण आत्तापर्यंत पाहिलेले साप पुढीलप्रमाणे. पहाडी तस्कर बिनविषारी साप, सुंदर असा भारत देशातील हा एक साप आहे. धूळनागिन बिनविषारी, हाही सुंदर साप आहे, दुर्मिळ साप आहे. भारतीय दगडी अजगर, इंडियन रॉक पायथॉन. तस्कर बिनविषारी साप, तस्कराची ही दुसरी जात आहे. यामध्ये अजूनही सापडतात. घोणस अतिविषारी साप, भारत देशातील चार प्रमुख सापांपैकी हा एक साप. डुरक्या घोणस, हुबेहूब घोणसारखा दिसणारा पर बिनविषारी, विषारी समजून ह्याला मारलं जातं. धामण खूप चपळ, लांबीला खूप लांब असतो, बिनविषारी साप. हरणटोळ निम्मविषारी, हाही दुर्मिळ साप आहे, खूप छान साप आहे, झाडात वावरतो. मांडूळ बिनविषारी साप, काळ्या जादूसाठी मोठ्या प्रमाणात वापर केलेला जा साप. या सापाची मोठ्या प्रमाणात तस्करी केली जाते. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत ह्याला खूप मोठी मागणी आहे काळ्या जादूसाठी. भारत देशातील सुंदर असा दुर्मिळ साप बिनविषारी चित्रांग नायकूळ. चला तर मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता भारत देशातील सुंदर अशा सापाविषयी माहिती जाणून घेऊया. कुकरी सर्प, common kukri snake, हा साप बिनविषारी आहे. खूप लाजाळू असा साप आहे. या सापाचं शास्त्रीय नाव आहे ऑलिगोडॉन एर्नेस. ह्या सापाचं कुळ कुल ब्रेडेड.
वर्णन बिनविषारी, रंग राखाडी किंवा लालसर तपकिरी, डोक्यापासून शेपटीपर्यंत काळे किंवा गडद तपकिरी पट्टे, शेपटीकडे पुसट होत जातात. डोक्यावर इंग्रजीतील व्ही आकार प्रमाणे खूण. या सापाची सरासरी लांबी सरासरी लांबी दोन फूट, अधिकतम तीन फूट पर्यंत हा साप आढळतो. प्रजनन. या सापाचे प्रजनन अंदाजे मादी डिसेंबर ते जानेवारी दरम्यान अंडी घालते. साठ ते सत्तर दिवसांनी पिल्ले अंड्यातून बाहेर पडतात. ह्या सापाचं खाद्य आहे. ह्या सापाचं खाद्य लहान पाली, उंदीर, सापसुरळी व छोटे कीटक. यामुळे हा साप आपल्या घराच्या आजूबाजूला आढळतो. मोठ्या प्रमाणात त्याला खाद्य आपल्या घराच्या आजूबाजूला मिळतं म्हणून. वास्तवस्थान. या सापाचं वास्तवस्थान दगड, विटांचे ढिगारे, पडक्या घरातील जागा, मनुष्यवस्तीजवळ मोठ्या प्रमाणात हा साप आढळतो. या सापाचं परिशिष्ट I V या परिशिष्टात हा साप मोडतो. या सापाचे वैशिष्ट्ये दिनचर व निशिचर या दोन्ही प्रकारे, म्हणजे दिवसाही रात्रीही हा साप शिकार करण्यासाठी निघतो, आपल्या भक्ष्याच्या शोधात निघतो. नेपाळी लोकांकडे असणाऱ्या कुकरी या चाकूसारखी याच्या दाताची धार असते, त्यामुळे याला कुकरी असे नाव पडलेले आहे. हा साप जरी शांत असला तरी याचे पिल्लं अतिशय रागीट असतात आणि जवळ गेल्यास वारंवार हल्ला करतात. दिसायला मण्यार या विषारी सापासारखा दिसतो, त्यामुळे याला विषारी समजून याची हत्या केली जाते. भारतात कुकरीच्या चोवीस प्रजाती सापडतात, तर महाराष्ट्रात दोन प्रजाती सापडतात. खूप सुंदर असा हा भारत देशातील बिनविषारी साप आहे. पर मण्यार बरोबर हुबेहूब थोडीफार का होईना नक्कल होत असल्यामुळे ह्या सापाला विषारी म्हणून मारलं जातं. वन्यजीवांना संरक्षण देणारा कायदा एकोणीसशे बहात्तर साली अंमलात आला असून या कायद्यानुसार सापांनाही संरक्षण मिळाले आहे. बेके बेकायदेशीरपणे साप पकडणे, सापांना मारणे, त्यांचे प्रदर्शन करणे, तस्करी करणे, जवळ बाळगणे, यांचा छळ करणे हा गुन्हा आहे. सोबतच एकोणीसशे पंच्याहत्तरच्या नियमानु निय निर्यात धोरण वन्यजीवापासून उत्पन्नाविषयीचा कायदा सुद्धा सापांना संरक्षण दिले आहे.
वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तरमध्ये तीन ते सात वर्षाची कैद व दहा ते पंधरा हजार रुपयाचा दंड किंवा दोन्हीही होऊ शकते. परिशिष्ट चारमधील सापांनाही कडक नियम लागू आहेत. ॲनिमल क्रुएल्टी ॲक्टमध्येही सापांना संरक्षण दिलेले आहे. कोणीही सापाला मारायचं नाही, त्यांचा छळ करायचा नाही. साप दिसताच सर्पमित्रांना कळवायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट मात्र द्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.